नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
नमस्कार. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. माझी विनंती आहे माझ्या मराठा बांधवांना, आता वेळ आली आहे विचार करण्याची, जागृत होण्याची. जागे व्हा. या महाराष्ट्रात अनेक मराठा नेते झाले, मराठा मुख्यमंत्री झाले, पण यांच्या अजेंड्यावर कधीही मराठा आरक्षणाचा विषय नव्हता. किंबहुना मराठ्यांना आरक्षण मिळूच शकत नाही अशा प्रकारची भूमिका अनेक मराठा नेत्यांनी घेतली, ती आपण पाहिली आहे. याच महाराष्ट्रात ज्यावेळेस मराठा समाजाने मोर्चे काढले आणि आरक्षण मिळालं पाहिजे, त्यावेळेस जन्माने ब्राह्मण पण कर्माने क्षत्रिय असलेले देवेंद्र फडणवीस पुढे आले आणि त्यांनी सभेमध्ये आरक्षण मंजूर करून घेतलं. पण जेव्हा ते कोर्टात गेलं त्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या सरकारला ते आरक्षण टिकवण्यात आलं नाही, त्यांना टिकवता आलं नाही. पुन्हा ज्यावेळेस जरांगे पाटील या आंदोलनात सहभागी झाले आणि आरक्षणासाठी लढा दिला, आम्ही सुद्धा मराठा म्हणून त्यांच्यासोबत सहभागी झालो, कारण आमच्या बांधवांसाठी याचा फायदा होणार आहे हा विचार केला. पुन्हा नव्याने एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी मिळून विधानसभेमध्ये 10% आरक्षण मंजूर करून घेतलं. ते कायद्याच्या कचाट्यातही सापडणार नाही, ते 10% आरक्षण मराठा समाजाला मिळेल याची काळजीही घेतील याची हमीसुद्धा दिली. आणि ही सगळी पार्श्वभूमी लक्षात घेता, हा सगळा घटनाक्रम पाहताना लक्षात येतं की जर हे आरक्षण दिलंय तर आज मनोज जरांगे पाटील असं का वागतायत? यांचा बोलविता धनी कोण आहे? देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जे बेछूट आरोप करतायत, विषप्रयोगापासून त्यांना मारण्यापर्यंतचे प्रयत्न देवेंद्र फडणवीस करतायत, अशा स्वरूपाचा आरोप करणं म्हणजे याच्या मागे असलेलं षडयंत्रसुद्धा मराठा समाजाने ओळखलं पाहिजे. मराठा आणि क्षत्रिय हा वाद पुन्हा नव्याने पेटवण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतोय का? मराठा बांधवांनो, विचार करा. 10% आरक्षण हे आपण स्वागतार्ह आहे, ते स्वीकारलं पाहिजे. आणि आपल्या 10वी 12वीच्या मुलांच्या परीक्षांच्या काळात, TYच्या मुलांच्या परीक्षा आहेत, या परीक्षांच्या काळात आपल्या मुलांना याचा त्रास होणार नाही, ती भरडली जाणार नाहीत, याचा विचारसुद्धा आपण केला पाहिजे. आणि जर तो विचार आपण केला नाही तर महाराष्ट्रातली एक अख्खी पिढी या आंदोलनामुळे बर्बाद होईल. माझ्या मराठा मुलांवरती, 10वी 12वीच्या मुलांवरती, त्यांच्या परीक्षांवरती झालेला परिणाम हा त्यांच्या आयुष्यावरती होणारा परिणाम आहे आणि हे असं होऊ नये याची काळजीसुद्धा मराठा बांधवांनी घेतली पाहिजे. हात जोडून कळकळीची विनंती आहे, मराठ्यांनो जागे व्हा. आपण जात बांधव आहोत, आपण एक आहोत आणि एक राहूया. धन्यवाद. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
Bureau report, Prabodh Disha news, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.